नमस्कार मंडळी, मी आनंदी Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त दाटसर अशी gavhachi khir बनवतोय. तर ह्या गणपती बाप्पाच्या सणामध्ये नक्कीच हा गोदा गोडाचा पदार्थ जो आहे तुम्ही नक्कीच बनवा. अगदी झटपट तयार होतो, जास्तीची मेहनत लागत नाही. तर चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे. चार टेबलस्पून मी साजूक तूप घेतलं आहे. एक वाटी जो गव्हाचा भरडा असतो तो वापरते. त्यानंतर सात ते आठ काजू घेतले, ते व्यवस्थित कापून घ्यायचेत. बदाम देखील घेतले तरी देखील चालणार आहे. त्यानंतर मी एक वाटी ओलं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, चारोळे घेतलेले आहेत एक टेबलस्पून आणि तीन ते चार वेलदोडे देखील इथे मी घेतलेले आहेत. तर आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी गव्हाचा भरडा वापरलेला आहे, जो आपण लापसीसाठी वापरतो तो इथे मी वापरते. तुम्ही डायरेक्ट सगळे गहू घेतलेत, अख्खे गहू घेतले तरी देखील चालणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारचा तो भरडा आहे, इतपत जाड आहे. तर आता आपण कुकरमध्ये ही जी kheer आहे ती बनवून घेणार आहोत. कुकरमध्ये झटपट होते आणि शिजायलाही सोपं जातं. जास्त वेळ तुम्हाला त्याच्याकडे लक्ष ठेवायची गरज पडत नाही आणि लागण्याची शक्यतासुद्धा खूप कमी असते. तर आपण जे तूप घेतलेलं आहे ते व्यवस्थित आता ह्या कुकरमध्ये गरम करून घेऊया आणि आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम वगैरे, ते आपण इथे भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुपामध्ये हे भाजून घेतल्यानंतर इथे आपण एक वाटी जो ओलं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं खोबरं, ते देखील यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून ते कच्चं राहणार नाही आणि त्याचा छान सुगंध हा आपल्या kheerमध्ये उतरतो आणि kheerची चवसुद्धा एकदम भन्नाट लागते. बदाम आणि ओलं खोबरं हे व्यवस्थित यामध्ये फ्राय करून घेतलं किंवा परतवून घेतलं की त्यानंतर आपण एक वाटी जो भरडा घेतलेला आहे गव्हाचा तो या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, जेणेकरून तो पटकन शिजतो आणि चव मस्त लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही kheer बनवली तर नक्कीच तुम्हाला आवडेल, तुमच्या घरच्यांना देखील आवडेल. तर आपण गणपती बाप्पा बसले की नेहमीच मोदकाचे पदार्थ आपण बनवत असतो, कारण गणपती बाप्पाला मोदक आवडतात. पण त्यासोबतच तुम्ही जर अशी छान अशी gavhachi khir दे बनवली तर ती देखील सुद्धा गणपती बाप्पाला नक्की आवडेल आणि घरच्यांना तर नक्कीच आवडेल. तर अशा पद्धतीने आपण जे खोबरं, बदाम आणि जो भरडा घेतलेला आहे हा व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर देखील बदलला आहे. तर आता ह्यामध्ये आपण एक ते दीड टेबलस्पून जे चारोळे वापरले होते, घेतलेले होते, ते देखील यामध्ये तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
छान खरपूस देखील तुम्ही भाजू शकता. आता हे जे आपल्याला शिजवून घ्यायचे त्यासाठी मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही त्यासोबतच पाणी गरम करून घ्यायचे जेव्हा आपण हे सगळे पदार्थ परतवत असतो. पाणी व्यवस्थित गरम झालं की आपण जे भरडा परतवून घेतलेला आहे किंवा छानपैकी शि रोस्ट करून घेतला आहे त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडा पदार्थ असला की त्यामध्ये हलकंसं मीठ घातलं की त्याची चव अजून छान लागते. तर आता जे गरम झालेलं पाणी आहे ते आपण यामध्ये ओतून घेणार आहोत. तर जवळपास एक वाटीसाठी मी दीड ते दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं. गरम केलेलं पाणी यामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण कुकरचं झाकण लावून व्यवस्थित त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या देऊन घेणार आहोत, जेणेकरून जो गव्हाचा भरडा आहे तो छान मऊसर असा शिजून निघेल. तर पाण्यामध्ये हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता आपण कुकरला छान अशा दोन ते तीन शिट्ट्या पूर्ण देऊन घेऊया. तर आता आपण वेलदोड्याची पूड बनवून घेऊया. तर ग्राइंडरमध्ये मी तीन ते चार टेबलस्पून साखर घेतली, जाड साखर आहे. तर आता ह्यामध्ये तीन ते चार वेलदोडे जे आहेत ते आपण टाकून घेऊ आणि याला व्यवस्थित फिरवून घेऊ. अशा पद्धतीने केलं तर कमीत कमी जर वेलदोडे असेल तर ते पटकन छान बारीक होऊन जातात. तर इथे बघा तीन शिट्ट्यानंतर एकदम मऊसूत असा आपला भरडा जो आहे तो छान शिजलेला आहे. आता आपण मस्त याची kheer बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कुकरमध्ये तुम्ही अशा पद्धतीने जर शिजवून घेतलं तर तुम्हाला तुमचा जास्त वेळ देखील जात नाही आणि पटकन देखील हे शिजतं. तर आता मस्त याची kheer बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती मी कढाई ठेवते. तुम्ही कुठलंही जाड कोटिंगचं भांडं घ्या किंवा कड अशा पद्धतीची कढई घेतली तर देखील चालेल. तर इथे मी दोन ते तीन टेबलस्पून मिल्क पावडर घेतली आणि हलकंसं त्यामध्ये दूध घालून अशी पेस्ट बनवून घेतली आहे. तर सुरुवातीला मी एक ग्लास जे आहे ते दूध यामध्ये घालून घेते. दूध कुठलंही वापरलं तरी देखील चालेल. तुमची kheer ही घट्ट आणि अशी दाटसर देखील बनेल. आणि आपण मिल्क पावडरची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे जे मिश्रण आहे त्याला मस्त एक उकळी देऊन घेऊया. छान उकळी आली की मग आपण ह्यामध्ये जे शिजून घेतलेला गहू आहे तो ह्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. तर आता आपण जी वेलदोड्याची पूड बनवून घेतलेली आहे ती देखील यामध्ये मिक्स करायची आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्हाला आवडेल तसं यामध्ये टाकायचं आहे. तर सगळं आपण जी पूड आहे ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून याला परत थोडीशी उकळी देऊन घेऊया आणि आपण शिजलेला जो गहू आहे ना तो आता स्टेप बाय स्टेप यामध्ये टाकायचा आहे. आता तुम्ही डिरेक्टली गहू जर त्यामध्ये टाकलात किंवा जे आपण शिजवून घेतलेलं आहे तर त्याचे गोळे बनतात. तर शक्यतो गोळे हे मोडून घ्यायचे आहेत आणि चमच्याने तुम्ही देखील असे ते प्रेस करून व्यवस्थित मोकळे करू शकता.
हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस फॉलो करायची आहे. तर येत्या गणपतीमध्ये नक्कीच हे तुम्ही खीर बनवा, अगदी सुंदर लागते, अप्रतिम लागते आणि दाटसर देखील होते. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलचा एक भाग व्हा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला किंवा आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. तर भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि आनंद राहा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.